नोटबंदीच्या निर्णयाला आज एक महिना पूर्ण झालेला आहे. त्यामुळे आता नोटबंदीचे परिणाम आणि निर्णयाच्या यशापयशाविषयी चर्चांना उधाण आलंय. सुट्या पैशांच्या तुटवड्यामुळे सध्या नागरिक चांगलेच बेजार झालेत. ATM मधून देखील बहुतेकदा 2000ची नोट येत असल्यामुळे सर्वत्र सुट्ट्या पैशांचा तुटवडा निर्माण झालाय. तर दुसरीकडे ATM आणि बँकांसमोर देखील रांगा काही प्रमाणात कायम आहेत. तसंच काळा पैसा बाहेर काढण्यासाठी सरकारनं जो आटापिटा केलाय त्याला देखील कितपत यश येईल याविषयी तज्ज्ञांमध्ये मतमतांतर आहे. आणि मुंबईतल्या ATMचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनश्री पाठकनं.
मोदी सरकारने नोटबंदीचा निर्णय घेऊन आज महिना पूर्ण होतोय. मात्र जे चित्र मला सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये दिसलं होतं नोटबंदीनंतरच्या, ते चित्र आजही थोड्या बहुत फरकाने बघायला मिळतंय. कारण मी मगाशी म्हणलं तसं मेट्रो सिनेमापासून गिरगावमध्ये चिरा बाजारमध्ये येण्याचा जो पूर्ण रस्ता आहे, या रस्त्यामध्ये अनेक ATM centres दिसतील, अनेक आपल्याला बँक दिसतील, मात्र तिथले ATM centre हे बंदच आहे. तिथे एकही ATM सुरू नाही आहे.
सगळे बंद आहेत. आता इथे पण मी महाराष्ट्र बँकच्या समोर उभे आहे, इथलं पण ATM बंद आहे. पण सेंट्रलच्या तिथून ते चिरा बाजारपर्यंत सगळं ATM बंद आहेत. आम्ही घर चालवायचं असेल, पैसे तर कुठून आणायचे? आणि 2000ची नोट, 2000ची नोट कुठेच कोणीच घेत नाहीये.
दैनंदिन गरजेच्या ज्या गोष्टी आहेत त्या भागवण्यासाठी, त्या गरजा भागवण्यासाठी जे पैसे आणि तेही सुट्टे पैसे आवश्यक आहेत, ते मात्र कुठल्याच ATM मधनं निघत नाहीयेत.
भाजीवाल्याकडे गेला तर काय प्रश्नच नाही आहे.
जे ATM centre आहेत ते अशा प्रकारे बंदच आहेत. कॅमेरामन अरविंद सामंत पाठक, ABP MAJHA, Mumbai.
तेव्हा नोटाबंदीच्या निर्णयाला एक महिना पूर्ण झालेला आहे. मुंबईच्या ATM बाहेरची ही स्थिती आपण बघितली. नाशकात ATM बाहेर आज काय चित्र बघायला मिळतंय सांगतोय आमचा प्रतिनिधी सागर वैद्य.
नाशिकच्या मध्यवस्तीतल्या एका SBIच्या ATMच्या बाहेर आहे. खरं तर गेला महिनाभर या ATMच्या बाहेरच्या ज्या रांगा आहेत त्या तशाच आहेत. सुदैवानं हे ATM गेले महिनाभर चालू आहे, कारण नाशिक जिल्ह्यामध्ये 945 ATM आहेत जवळजवळ आणि त्यापैकी 700 पेक्षाही अधिक ATM पूर्णपणे बंद आहेत गेल्या महिनाभर. त्याच्यामुळे जे ATM सुरळीतपणे सुरू आहेत त्या ठिकाणी साहजिकच लोक रांगा लावताना पाहायला मिळतात.
ज्या मोठ्या मोठ्या ब्रांचेस आहेत त्या ठिकाणीच ATM चालू आहेत आणि 2000ची नोट ATM मधून बाहेर येत असल्यामुळे सुट्ट्यांची फार तारांबळ आहे.
मला सांगा का, आपण जाऊन आलात का कुठे ATMची काय परिस्थिती?
ATMची साधारण इथली ते परिस्थिती बरी वाटते आजची. बाकीच्या ATMला पैसे नाही आहेत, बाकीच्या बहुतेक ATMला पैसे नाहीत.
आपण बघू शकतोय की बहुतांश ATM जे आहेत ते बंद आहेत आणि जे सुरू आहेत तिथे सुद्धा केवळ 2000च्या नोटा मिळत आहेत. त्याच्यामुळं लोकांना अजूनही अनंत अडचणींना सामोरं जावं लागतंय. विशेष म्हणजे शहरी भागामध्ये जरी ATM सुरू असले तरी सुद्धा ग्रामीण भाग मात्र अजूनही उधाऱ्यांच्या वहीवरच जिवंत राहतोय अशी परिस्थिती आहे. कॅमेरामन किरण कडारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.